नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आषाढी वारीचा पवित्र सोहळा सध्या MAHARASHTRAभर सुरू आहे. संत महात्म्यांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेनं भक्तिरसात न्यायलेल्या वातावरणात मार्गस्थ झाल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्यांचा प्रवास विशेष आकर्षण ठरत आहे. रविवारी इंदापूर येथे संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा रिंगण सोहळा थाटामाटात पार पडला. हजारो भाविकांची गर्दी, टाळ मृदुंगांचा गजर आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात सारा परिसर भक्तिमय झाला होता. सध्या आषाढी वारीचा पवित्र सोहळा MAHARASHTRAत भक्तिभावानं साजरा केला जातोय. राज्यभरातून संतांच्या पालख्या पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ झाल्या आहेत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा रिंगण सोहळा रविवारी इंदापूरमध्ये पार पडला. सौभाग्यवती कस्तुराबाई कदम महाविद्यालयाच्या प्रांगणात हजारो भाविकांनी हा अविस्मरणीय अनुभव घेतला. निमगाव केतकी येथे शनिवारी मुक्काम झाल्यानंतर रविवारी पहाटे पालखी इंदापूरकडे प्रस्थान करत आली. दुपारी 12 वाजता रिंगणाला सुरुवात झाली. सुरुवातीला नगारखाना आणि मानाच्या अश्वांनी प्रदक्षिणा केली. टाळकरी, विणेकरी, तुळशी वृंदावन घेऊन महिला वर्ग, झेंडेकरी सर्वांची उपस्थिती सोहळ्यात रंगत आणणारी ठरली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पाद्यपूजा झाल्यानंतर मानांच्या अश्वांनी भव्य रिंगण पूर्ण केलं. इंदापूरमध्ये पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस, आरोग्य, महसूल व नगर परिषद यांच्या संयुक्त नियोजनात जय्यत तयारी करण्यात आली होती. आज सोमवारच्या मुक्कामासाठी ही पालखी पुणे जिल्ह्याच्या सीमेवर सराटी येथे पोहोचणार आहे. तर दुसरीकडे संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी काल फलटणमध्ये होती. आज सकाळी ती बरडकडे मार्गस्थ झाली आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.